सोशल मीडियावर रील्स बनवण्यासाठी तलवार बाळगणाऱ्या अल्पवयीन बालकास ताब्यात घेऊन एक तलवार जप्त. मिरज महात्मा गांधी पोलीस ठाणेवरून कारवाई. दीपावली किंवा मराठा ओबीसी आंदोलन, धनगर आरक्षण अनुषंगाने SANGLI जिल्हा स्थळ सीमा हद्दीत शक, सोटे, तलवारी, भाले, दांडे, बंदुका, सुरेकाठ्या अथवा लाठ्या किंवा शारीरिक इजा करण्यासाठी अशी कोणतीही वस्तू बरोबर बाळगण्यास बंदी केली आहे. या अनुषंगाने महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे पोलीस सहाय्यक पोलीस संदीप शिंदे तसेच त्यांच्या डीबी पथकाने सोशल मीडियावर रील्स करण्यासाठी तलवार बाळगणाऱ्या अल्पवयीन तरुणाला ताब्यात घेऊन त्याच्याकडून तलवार जप्त केल्याची कारवाई केली आहे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पथक पेट्रोलिंग करत असताना पोलीस कॉन्स्टेबल बसवराज शिवपुत्र कुंदगोळ यांना एक इसम मिरज रेल्वे स्टेशनजवळ पिंपळाच्या झाडाखाली दहशत माजवण्याच्या उद्देशाने अवैधरित्या विनापरवाना तलवार हत्यार घेऊन थांबलेला असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी पथकास रवाना करून त्या तरुणाला शिताफीने ताब्यात घेतलेला आहे. त्याच्या कब्जातून तलवारीसारखे हत्यार जप्त केलेले आहे. सदर इसम हा अल्पवयीन बालक असल्याचे समजून आले आहे. त्याच्याकडे अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी दहशत माजवण्याच्या उद्देशाने सोशल मीडियावर रील्स बनवण्याकरिता सदर हत्यार हातात घेतलं असल्याचं निष्पन्न झालंय. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस पथकाने अवैध हत्यार बाळगणे विरोधात कारवाईत लक्षणीय सातत्य राखून प्रभावी कारवाई केली आहे. तसेच अशा प्रकारे गुन्हेगारी स्वरूपाचे वर्तन दिसून आल्यास तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे येथे माहिती देण्यात यावी असे आवाहन करण्यात आले आहे.
SANGLI जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षका माननीय कल्पना बारावकर मॅडम, तसेच मिरज उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणील गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत वेळोवेळी वारंवार सूचित करण्यात आले होते. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे दहशत माजवण्याच्या उद्देशाने किंवा इतर काही गुन्हा करण्याच्या उद्देशाने अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत पोलीस स्टेशनकडील डीबी पथक अधिकारी अंमलदार यांना सूचित करण्यात आलेले होते. या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस कॉन्स्टेबल बसवराज कुंदगोळ यांना एक इसम हा मिरज रेल्वे स्टेशन येथील पिंपळाच्या झाडाखाली एक हत्यार घेऊन उभा आहे अशी माहिती मिळाली. त्या अनुषंगाने तात्काळ पथक रवाना करून सदर इसमास ताब्यात घेतले असता त्याच्याकडे विनापरवाना अवैधरित्या एक तलवारीसारखे दिसणारे शस्त्र मिळून आले. आरोपीकडे इतर माहिती घेतली असता आरोपी हा अल्पवयीन असल्याचे निदर्शनास आले. तसेच आरोपीने सदरचे हत्यार हे सोशल मीडियावर रील्स दहशत माजवण्याच्या उद्देशाने रील्स बनवण्यासाठी सदरचे हत्यार सोबत बाळगले असल्याचे सांगितले आहे. त्या अनुषंगाने आरोपीवर पुढील कारवाई, कायदेशीर कारवाई केलेली आहे. सोशल मीडियावर रील्स बनवणे इत्यादी, दहशत माजवणे इत्यादी करता अशा प्रकारे कुणीही हत्यारांचा जर दिखावा करत असेल किंवा हत्यार बाळगत असेल, अशी जर कुठलीही माहिती नागरिकांकडे उपलब्ध असेल, त्यांनी तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे कळवावे किंवा डायल 112वर कॉल करून याबाबत माहिती द्यावी. आम्ही तत्परतेने सदर इसमांवर कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे. जय हिंद.
Bureau report, SBN Marathi.